तर आपल्याला आवडणाऱ्या रामायणात श्रीराम, अयोध्येचा राजा श्रीराम व लंकाधिपती यांचे स्वभाव विशेष गुण रेखाटले आहेत. तर श्रीराम हे मांगल्याचे प्रतीक, पवित्रेचे प्रतीक आणि रावण हा गर्वाने भारलेला मदमस्त राक्षस राजा. यांच्या स्वभावाचे वर्णन त्यांच्या नगरीत सुद्धा दिसून येते. नगरीच्या वर्णनात आपण सुद्धा ऑब्झर्व करू शकतो. तर पहिल्याने लंकाधिपती रावण म्हणतो, रम्य ही स्वर्गाहुनी लंका, रम्य ही स्वर्गाहुनी लंका, हिच्या सागर लहरी नादविती डंका, रम्य ही स्वर्गाहुनी लंका, रम्य ही स्वर्गाहुनी लंका, सुवर्ण कमला परिही नगरी, फुलून दरवळे निळ्या सागरी, सुवर्ण कमला परिही नगरी, फुलून दरवळे निळ्या सागरी, त्या कमलावर चंद्र निज करे, त्या कमलावर चंद्र निज करे, करीतो अभिषेका, रम्य ही स्वर्गाहुनी लंका, रम्य ही स्वर्गाहुनी लंका, हिच्या कीर्तीच्या सागर लहरी नादविती डंका, रम्य ही स्वर्गाहुनी लंका. लक्ष्मी लंका दोघी भगिनी, उभय उपजल्या या जलाधीतुनी, लक्ष्मी लंका दोघी भगिनी, उभय उपजल्या या जलाधीतुनी, या लंकेचे दासी पद तरी कमला घेईल का, रम्य ही स्वर्गाहुनी लंका, रम्य ही स्वर्गाहुनी लंका. या उलट अयोध्यावासी आपल्या आवडत्या नगरीचे वर्णन इथे रावण गातो स्वतःची प्रौढी मारायला, आणि आता अयोध्यावासी कसे म्हणतात, त्यांची भाषा कशी आहे बा. शरयू तीरावरी अयोध्या म्हणून निर्मित नगरी, अयोध्या म्हणून निर्मित नगरी, उभ्या राहिल्या वास्तू सुंदर, त्या नगरीच्या विशालतेवर उभ्या राहिल्या वास्तू सुंदर, मधून वाहती मार्ग समांतर, रथवाजी गजपथक चालती नटुनी त्यांच्यावरी, अयोध्या म्हणून निर्मित नगरी, अयोध्या म्हणून निर्मित नगरी, घराघरावर रत्न तोरणे, भोवती भोवती रम्य उपवन, घराघरावर रम्य तोरणे, अवती भोवती रम्य उपवन, त्यात रंगती नृत्य गायने मृदुंग वीणा नित्य नादती. अलका नगरी परी, अलका नगरी परी, अयोध्या म्हणून निर्मित नगरी, अयोध्या म्हणून निर्मित नगरी, शरयू तीरावरी. आता लंकाधिपती रावण आपल्या नगरीचे वर्णन गर्वाने स्वर्गाहून सुंदर म्हणतो. एवढंच नाही तर वैभवाचे वर्णन करताना साक्षात लक्ष्मी देवीला म्हणतो की माझे दासीपद घेशील का? या उलट अयोध्या जनवासी आपल्या सुंदर भाषेत आपल्या नगरीची तुलना अलका नगरी समान करतात. एक उच्च, एक समान. अलका नगरी परी अयोध्या नगरी असे करतात आहे. आपल्याला ही तुलना आवडली असली, खूप खूप.